मित्र हो, मराठी शब्दगंध आज आपल्यासाठी घेऊन येत आहे एक मराठी कथा, दादा न्हावी. सत्यशोधक कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीतून साकार झालेली ही कथा आहे. ऐकूया कथा दादा न्हावी. अमरावती तुरुंगातील वातावरण अलीकडे भयंकर दाहक झालं होतं. शेरखानला फाशी झाली होती. बहादूर खान चौदा वर्षाची शिक्षा होऊन दुसऱ्या वार्डमध्ये गेला होता. आणखी एक दोन कैदी फासागृहाकडे नजर लावून बसले होते. एकूण एक कैदी उद्याचा विचार करीत होता. आज गेला, आता उद्या काय, हा प्रश्न प्रत्येकाकडे पुढं उभा होता. परंतु दादा न्हावी बेदरकार होता. त्याला कसलीही काळजी नव्हती. तो कुरणात रेडा चरावा फिरावा तसा तुरुंगात वावरत होता आणि तो होताही रेड्यासारखाच. त्यानं आपलं प्रचंड मस्तक घोटून चकचकीत केलं होतं. कपाळावर लहानशी टाळू राखली होती. रुंद चेहऱ्याच्या त्या भरपूर मिशांना तो सदैव पीळ भरीत होता. त्याची रुंद गर्दन, रुंद छाती आणि मजबूत देह यामुळे त्याला दादा नाव शोभत होतं. तो न्हावी होता, परंतु सर्व कैदी त्याला न्हावी म्हणत नसत. फक्त दादा म्हणत नि पुढील न्हावी हा शब्द ते गाळीत. कारण न्हावी म्हणताच दादाचं टाळकं फिरत होतं नि मग न्हावी म्हणणाराचं टाळकं त्याच्या हाती पडताच त्या कैद्याची पाचावर धारण बसे. कारण कैद्यांची डोकी भादरायची महान कामगिरी त्याच्यावर होती नि ती कशी पार पाडावी हे त्याच्या स्वाधीन होतं. न्हावी म्हणेल त्या कैद्यावर तो हजामत करताना न चुकता सूड घेत होता. चमडी सगट केस भादरून त्याला रडवीत होता. कैदी माणसं कैदीही माणसंच होती. त्यांच्या डोकीवर उगवणारे केस ते टाळू शकत नव्हते आणि केस वाढले की दादाला टाळणे शक्यच नव्हते. दादा म्हणजे एक रोग झाला होता. सर्व कैदी त्याला त्याच्या माघारी खाटकाची अवलाद या नावाने बोलत, परंतु तो समोर आला की रामराम करीत. कारण महिन्याभरात आपले केस उगवणार नि मग आपली मुंडी त्याच्या हाती जाणार याची त्यांना कल्पना होती. एका सकाळीच हौदावर रांग लागली होती. कित्येक कैदी बंड्या काढून ओळीनं बसले होते. प्रत्येकानं आपला चेहरा केविलवाना केला होता नि सर्व कैदी दादाकडं भीतीयुक्त नजरेनं पाहत होते.
आणि दादा आपला तळ हाताएवढा रुंद वस्त्रा लावीत होता, त्याला धार आणीत होता. मध्येच धारेवरून अंगठा फिरवून धार आली का याची चाचणी घेत होता. पुन्हा वस्त्रा स्वतःच्या पोटरीवर पालटीत होता, खाकरत होता नि कोणता कैदी प्रथम ओढावा म्हणून सर्व कैद्यांच्या डोकीवरून नजर नाचवीत होता. त्याची हालचाल जलद होत होती, जणू कत्तलखान्यात खाटीक बकरी कापायला तयार होत होता. मी दुरून दादाचा उद्योग पाहत होतो. शेवटी दादाची तयारी झाली. त्यानं गपकन एका कैद्याची बकोटी धरून त्याला उठवला. त्याची मुंडी हौदात बुचकळली नि जसा धनगर आपलं मेंढरू ढेंगात धरून कराकरा भादरतो तसा दादाचा वस्तारा चालू लागला. त्यानं चार पाच आडवे तिडवे हात मारून कैदी भादरला नि लगेच दुसरा ओढला. त्याचं डोकं हौदात बुडवलं आणि वस्तारा चालू केला. तेव्हा पहिला कैदी रडवा चेहरा करून त्याच्याकडे पाहत होता, कारण थोड्या वेळानं मातीची घागर पाझरावी तसा त्याच्या डोकीत पाझर फुटला नि रक्त पाझरू लागलं. त्या कैद्यानं आपल्या टाळूवरून हात फिरवला, नंतर पुढे घेऊन रक्त पाहिलं नि तोंडातल्या तोंडात दादाला एक शिवी देऊन तो चालू लागला. तोपर्यंत दुसरा कैदी भादरून झाला होता नि तिसरा दादाच्या सुळावर चढला होता आणि त्या तिघांचे भयंकर हाल पाहून इतर कैदी भयभीत झाले होते. मला तो देखावा पाहावेना. मी आपल्या बराकीच्या ओटीवर उभा राहिलो. तिथं एक कैदी डोकं चोळीत आला नि टाळूवरचं रक्त मला दाखवीत म्हणाला, ह्यो मादरचोद न्हावी नव खाटीक हाय. बघा की भडव्यानं काय केलंय. केस काढायचं का चामडी बी सोलायची, वाटोळं होईल साल्याचं. या दादाला दुसरं काम नव्हतं. तो सकाळी कैद्यांच्या डोकीची साल काढून दिवसभर हिंडत होता. अगदी जेलर हिंडावा तशा थाटात तो वावरत होता. आणि जेलर जसा कैद्याकडे निरखून पाहत असे तद्वत हा दादा प्रत्येक कैद्याचं डोकं निहाळीत असे. केस वाढलेला कैदी दिसला की त्याला हुकुमी आवाजात म्हणे, ए सकाळी हौदावर ये. माझ्या डोकीचे केस बरेच लांब होते, म्हणजे मानेवर रुळत होते नि ते पाहून दादाला चैन पडत नव्हती. त्यानं माझ्या केसांवर नजर ठेवली होती. तो येता जाता माझ्या डोकीवर नजर टाकी, कपाळाला आठी घाली आणि मान ताठ करून चालू लागे.
कारण आपण सर्व कैद्यांच्या टाळूवरून वस्तारा फिरवतो नि हा एकच कैदी केस वाढवीत आहे, हा काय प्रकार आहे असा तो विचार करीत होता. तसा तो अनेकांजवळ बोलत होता. माझ्या डोकीवरचे केस हा त्याचा अपमान आहे असं तो मानित होता आणि याचे केस मी भादरीन तरच बंड्या न्हाव्याची अवलाद होईल अशी त्यानं घोर प्रतिज्ञा केली होती. या दादाचं जरी मस्तक मोठं होतं तरी ते बेकार होतं. तो डोकीनं कधीच काम घेत नव्हता. अंगापिंडानं मोठा म्हणून गावात लोक त्याला वचकून होते. तो न्हावी असूनही त्याला प्रत्यक्ष पोलीस पाटीलही टरकत होता. कारण दादाला डोकं नाही याबद्दल गावाची संपूर्ण खात्री झाली होती. नि गाव त्याच्यापासून चार पावलं दूर राहत होता. या दादाशी आपण वाकडं वागलो तर हा चिडेल, आपली हजामत करतेवेळी हा नक्कीच सूड घेईल असं सर्वांना वाटत होतं. तीच भीती पोलीस पाटलालाही होती. त्यामुळे दादा चढला होता. तो सकाळी कैद्यांची हजामत झाली की पांढरी कापडं अंगावर चढवी आणि मिशीला पीळ भरीत गल्लोगल्ली हिंडे. ज्या घरात देखणी बाई आहे अशा घरात हटकून जाई नि उगीच चौकशी करी. एखादी पोरगी समोर दिसली की हा खाकरून घसा साफ करी आणि पुढून येणाऱ्या तरुण बाईकडं पाहत, काय वहिनी लय धडपड करताय असं म्हणत मिशी पिरगळी. एकदा तर त्यानं पाटलाच्या सुनेलाच अडवली. एकदा तर त्यानं पाटलाच्या सुनेलाच अडवली आणि तो म्हणाला, काय सरकार लय आळसाटलाय, डोळे बी तारवाटले ती, राती जागरण झालंय वाटतं. त्याच्या बोलण्यानं ती बाई गोंधळली. त्याची चावरी भाषा तिला समजली. ती भुवया चढवून म्हणाली, सरळ बोला, काय म्हणताय तुम्ही? बाईला राग आलेला पाहून दादा उलटला. म्हणाला, म्हणजे राती नानासाहेबाच्या वाड्यात पूजा होती, तिकडे गेलता का काय? या उत्तरानं बाई शांत झाली. अशा तो अनेक भानगडी करीत होता. त्यामुळे गाव त्याच्यावर वचकून होता. पण ह्या हत्तीची साठमारी कशी करावी हा गावापुढं पेच होता. दादा न्हाव्यानं पहिलं लग्न करून एक वर्ष झालं नाही तोच दुसरं लग्न केलं होतं. त्याच्या घरात दोन बायका नांदत होत्या. म्हणजे त्या जेवण करीत होत्या, जेवत होत्या नि एकमेकींच्या झिंजऱ्या ओढीत होत्या.
धाकटी बायको ही दादाची लाडकी होती. ती सांगेल ते तो ऐकत होता आणि मग पहिल्या बायकोला चोपीत होता. ही त्याच्या घरातली यादवी गावाला माहीत होती. तरीही तो गावात मिशा कुरवाळीत फिरत होता. एकदा दिवसभर सवती सवतींचं भांडण विझलं नाही. रात्र झाली. सर्वांनी जेवण केलं आणि निरनिराळ्या जागी अंथरुणं टाकली. थोरली बायको दमली होती. तिला चटकन झोप लागली आणि मग धाकटीनं कानोसा घेतला. सामसूम झालेली पाहिली नी ती हळूच दादाकडे सरकली नि त्याच्या कानात म्हणाली, थोरली बाई आज सकाळीच तेल्याच्या घरात शिरली होती. ती दुपारी बाहेर आली आबरूचं खोबरं करून. हे ऐकताच त्याचं डोकं फिरलं. तो धडपडून उठला नि अंधारातच शांत निजलेल्या बायकोला बडवू लागला. तोवर धाकटीनं दिवा लावला आणि दादाला पुन्हा जोर आला. त्यानं एकदम धोपटीतील वस्ताराच काढला नि करा करा बायकोचे सर्व केस भादरले. तिला संपूर्ण भुंडी केली नि मग तो तिची मान कापू लागला. तशी धाकटी किंचाळली आणि गाव जागा झाला. सर्व लोक घरात जमले नि मग लोकांनाही चेव आला. त्यांनी दादाला चोपून काढला. पुढं खटला चालून दादाला दीड वर्षाची सक्त मजुरी झाली आणि ती शिक्षा भोगण्यासाठी तो अमरावती तुरुंगात आला. दादा तुरुंगात जरी आला होता तरी तो तसाच होता. तो कोणालाही भीत नव्हता. हे सर्व कैदी एक होऊन एखाद्या दिवशी आपली हाडं मोडतील अशी त्याला भीती नव्हती. उलट प्रत्येक कैद्याकडे तो डोळे वटारून पाहत होता. सकाळ झाली होती. मी भिंतीला पाठ लावून बसलो होतो. माझ्या बाजूला बहादूर खान बसून आपल्या गावाकडची कथा सांगत होता. शेर खान पठाण नमाज पडत होता. त्याला फाशीची शिक्षा झाली होती. फाशी जाण्यापूर्वी देवाची भक्ती करायची म्हणून तो तरुण पठाण तीन वेळा नमाज पढत होता. बहादूर खान पठाण शांत होता. त्याला काळे पाणी झाले होते. ते दोघेही माझ्या बराकीत होते. शेरखान गंभीर होऊन नमाज पडत होता आणि आम्ही हळूहळू बोलत होतो.
तोच दादा न्हावी ऐटीत आला. लोखंडी दरवाजा धरून तो गदागदा हलवीत म्हणाला, पठाण झिपऱ्या वाढल्यात, हौदावर हजर व्हा. हे ऐकून ते पठाण पिसाळले. दरवाजा उघडाच होता. शेर खानानं चपळाई केली. त्यानं एकदम दादावर झडप घेऊन त्याला बराकीत ओढला आणि बहादूर खान व शेर खान यांनी दादाला मारायला आरंभ केला. त्यांच्याकडे हत्यार नव्हते, नाही तर क्षणात त्याची वाट लागली असती. पण नशीब दादाचं. मग त्या पठाणांनी दादाला पालथा पाडला होता नि ते दोघे त्याच्या पाठीवर बसले होते नि जसे जमेल तसे मारित होते. शेरखान त्याच्या पाठीवर रेड्यावर बसावे तसा बसला होता आणि त्याचं डोकं धरून ते उचलून पुन्हा पुन्हा जमिनीवर आदळीत होता. तर खाली बहादूर खान बूट घेऊन त्याला बडवीत होता आणि कैकाड्याचं डुक्कर केकाटावं तसं दादा त्या दोन पठाणांच्या मिठीत सापडून मार खात ओरडत होता. ते दोन्ही कैदी फाशीचे होते. ते जीवावर उदार आहेत. ते आता नाव्याला ठारच मारणार अशी सर्वांची खात्री झाली होती. मी बाजूला शांत उभा होतो. ते सर्व माझ्या मनासारखं होत होतं. अशा आगाऊ माणसाला असाच मार पाहिजे असं माझं मत होतं. शेरखानानं दादाचं कपाळ जमिनीवर आपटून रक्त बंबाळ केलं होतं. हातातून अंड पडताच सर्वत्र शितल्या उडाव्यात तसं त्याचं रक्त उडत होतं. तुरुंग हादरला. वार्डन लोकांची धावपळ झाली. जेलरला खबर पोहोचली. पळा पळा, हजाम मेला अशी एकच आरोळी झाली. जेलर आला, सर्व लोक आले, परंतु ते बराकीच्या बाहेर थांबले. त्यापैकी कुणीच आत येईना नि बाहेरून सर्वच ओरडू लागले, शेरखान सोडून दे, शेरखान सोडून दे. परंतु तो शेरखान शेर होता. तो दादा नावाच्या हत्तीच्या पाठीवर बसला होता. कुणाचं ऐकत नव्हता. त्याचं काम चालू होतं. शेवटी मी बहादूर खानाला बाजूला काढलं नि नंतर आम्ही दोघांनी शेर खानाला शांत केलं. मग फुटकं कपाळ घेऊन दादा ओरडत ओरडत बाहेर पडला. नंतर ते सारं लटांबर ऑफिसात गेलं नि तिथं दादाच्या आगाऊपणाचा खटला उभा राहिला. त्या खटल्यात माझी साक्ष निघाली नि खरा प्रकार मी सांगितला. त्यावर जेलरनं दादाला शेवटची सक्त ताकीद देऊन सोडून दिला.
परंतु ती साक्ष तशी द्यायला नको होती. हिंदूच्या बाजूनं हिंदूनं बोलायला हवं होतं असं दादाचं मत होतं. तेव्हापासून तो माझ्या मागे लागला होता. त्यात आज शेर खान फाशी गेला होता आणि बहादूर खान दुसऱ्या वार्डामध्ये जाऊन शिक्षा भोगीत होता. त्यामुळे दादाला धीर आला होता. शिवाय त्याची खोड जाणं शक्यच नव्हतं. दुपार झाली होती. ऊन मी म्हणत होतं. निरनिराळे कैदी आपापली कामं बिना तक्रार करीत होते. पलीकडे शेतकीचं काम चालू होतं. त्या शेतातील भाजी काढून संध्याकाळसाठी आणली जात होती. भटारखान्यात एकच धमाल उडाली होती. भर उन्हाच्या रखात चुलवान पेटलं होतं नि स्वयंपाके कैदी होरपळून निघाले होते. मोठ्या काहिलीत भात रटरटत होता नि दुसरीत भाजी नुसती बोलत होती. एका बराकीत हातमाग चालला होता. तिथं आष्टी चिमूरचे कैदी काम करीत होते. आम्ही अंडर ट्रायल प्रिझनर आराम करीत होतो. काही कैदी चेलन नावाचा खेळ खेळत होते. बाहेर फैलावर गेलेले कैदी लाकडाच्या मोळ्या घेऊन येत होते नि त्यांची जागोजाग गिनती होत होती. वार्ड नंबर एक म्हणताच चड्डी फेडायची, दोन म्हणताच उठायचं असा प्रकार त्या भर उन्हात चालला होता. तो प्रकार पाहून तुरुंग म्हणजे मानवी मनाला चिरडून काढणारा एक चरक आहे असं माझं मत झालं होतं. नि खिन्न होऊन तो भयान देखावा मी पाहत होतो. मी शांत पडलो होतो. मला घरची आठवण झाली होती. मन साताऱ्याला गेलं होतं. मी डोळे झाकून माझा गाव पाहत होतो. कल्पनेनंच आईला भेटत होतो. मी एका भयंकर गुन्ह्यात गुंतल्याचं ऐकल्यापासून ती माऊली वेडी झाली होती. मी अमरावतीला येण्याऐवजी मुंबई ते कराड अशा फेऱ्या मारीत होती. दिसेल त्याला व्यथा सांगत होती. नी ते मला समजलं होतं, म्हणून मी मनात खचत होतो. इतक्यात दादा न्हावी ऐटीत आला नि माझ्याजवळ बसला. भलतीकडेच पाहत त्यानं प्रथम मिशी पिरगाळली, दोन्ही टोकं वाकडी केली नि मग खाकरून म्हणाला, काय रावसाहेब, मजा आहे तुमची.
कशी र बाबा? मी म्हटलं. हेच की खायचं, चहा प्यायचा आणि डोक्याचं केस फिरवून बसायचं. तो माझ्या केसांकडे पाहत बोलला. बरं पुढं बोल, मी म्हटले. आता मोर काय बोलू? दादा म्हणाला. चायला आम्हाला कंजीचं फळकवानी पाणी मिळेना नि तुम्ही आपलं चहा करून पिताय. असला कैदी म्या कवाच बघितला नाही. मग आता तो तुला दिसला ना? मी प्रश्न केला. एक विचारू? तो बोलला. तुम्ही हे कॅस का राखल्यात? त्याचं तुला काय? मी म्हणालो. तसं नव्हे, तुरुंगात कॅस राखणं बरं नाही. त्यानं चेहरा निर्विकार केला. माझ्या केसांवर तुझी का नजर? का तुला त्याचं ओझं होतंय? मी विचारलं. त्यानं पुन्हा मिशीला गोंजारलं. म्हणाला, मला काय करायचंय, पर तुरुंगाची हवा वंगाळ असती आणि डोकीत उवा होत्यात म्हणून. उवा झाल्या तर माझ्या डोकीत होतील का तुझ्या होतील? मी जरा तिखट स्वरात विचारले. आणि तो म्हणाला, मी जातीचा न्हावी हाय. कॅस वाढलं म्हणजे काय होतं ते मलाच ठावं, ते तुम्हाला कळणार नाही. कॅस वाढवण्यात फायदाच हाय असं असतं तर न्हावी नि त्याचा वस्तारा जन्मालाच आला नसता. तुम्हीच सांगा, कॅस वाढवण्यात जर फायदा हाय तर मग न्हाव्याचं काम काय? दादा मला एक नवं तत्व शिकवू लागला, परंतु हा एक आगाऊ प्राणी आहे हे मला माहीत होतं. मी विचारलं, मग बायकांचे केस वाढतात ते का भादरीत नाहीस? तसं कसं? अव म्या तर आपल्या बायकोचेच केस भादरलं. दादा जोरात येऊन म्हणाला, कॅस भादरून काढलं. मला कॅस काढायची खोडच आहे. मग मला त्याचा संताप आला आणि माझा तो चेहरा पाहून दादा उठून गेला. परंतु मला त्याचं ते बोलणं नि वागणं बोचलं. मी सरळ जेलरकडे जाऊन तक्रार केली नि जेलरनं लगेच माणूस पाठवून दादाला बोलावून घेतला. तो आला तो मांजरासारखा म्याव होऊन उभा राहिला. त्याच्याकडे तीक्ष्ण नजरेनं पाहत जेलर म्हणाला, काय रे, तू न्हावी का जेलर? मी न्हावी आहे सरकार, त्यानं हात जोडले. नि जेलर म्हणाला, तू परत आगळीक करशील तर तुला सक्त मजुरी दिली जाईल. सक्त मजुरीचं नाव ऐकून दादा टरकला. त्यानं हात जोडले. आता सरळ वागन असं म्हणून त्यानं कान धरले. याच वेळी पलीकडच्या कचेरीत गलका झाला. आम्ही सर्वांनी चमकून तिकडे पाहिलं. एक बाई एक वर्षाची शिक्षा होऊन आली होती.
तिच्या नावागावाची नोंद होत होती. त्या बाईकडे पाहताच दादाला एक धक्का बसला नि शेवटी ओरडला, यमे तू? आणि यमू घाबरली. कोण रे ही? जेलरनं विचारलं. ही ही माझी बायको यमी, दादा बोलला. नंतर कळून आलं की यमीनं एका तेल्याचं दागिनं चोरलं म्हणून तिला एका वर्षाची शिक्षा झाली होती. एकीचे केस भादरलेस नि दुसरी चोरी करून तुरुंगात आली. आता तरी सरळ वाग, जेलर बोलला. नि दादा वेडा झाला. तो भान हरपून यमे काय केलंस ग असं ओरडू लागला. नि त्याची ती अवस्था पाहून जेलर म्हणाला, याला उद्यापासून सक्त मजुरी द्या. आणि दादा यमे यमे करीत वार्डामध्ये गेला. त्या दिवसापासून दादाचा वस्तारा गेला नि तो खडी फोडू लागला. धन्यवाद.